नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज दिनांक आहे आठ एप्रिल आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आहे नऊ एप्रिल. राज्यामध्ये आता फक्त जे आहे राज्यामध्ये दोन ते तीन दिवस राज्यामध्ये हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आपल्याला जे आहे या तारखेपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता जसं की गेल्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले, काही पिकांचे शेतकऱ्यांचे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काही जी शेतीची कामे करायची राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये जे आपला पुन्हा एकदा राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि हा अवकाळी पाऊस तेरा तारखेपासून म्हणजे तेरा एप्रिलपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात या ठिकाणी सुरुवात होईल. त्यानंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला अवकाळी पाऊस आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. या दरम्यान काही भागामध्ये आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला तेरा तारखेदरम्यान राज्यामध्ये आपल्याला जे आहे तेरा तारखेला दुपारपासून राज्यातील हवामान बदल वातावरणामध्ये बदल होईल. तेरा तारखेदरम्यान जवळजवळ आपल्याला जे आहे कोकणपट्टी आणि जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आणि उत्तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो तेरा तारखेदरम्यान आपल्याला जे आहे दुपारपासूनच राज्यातील वातावरणामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल दुप तेरा तारखेदरम्यान. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, चौदा तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढण्यास सुरुवात होईल तेरा तारखेला. आणि चौदा तारखेला जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोकण भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूरचा जो उत्तर मा पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी दाट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला पंधरा तारखेदरम्यान जर पाहायचं म्हटलं तर पंधरा तारखेला पावसाचा जोर आणखीन वाढेल. पंधरा तारखेला सुद्धा आपलं जे आहे कोकणपट्टी आणि मुंबईचा जो भाग आहे म्हणजे गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, करार तसेच राजापूर, कोल्हापूर, निपाणी आणि सावंतवाडी, बेलगाव, खोपली आणि मुंबई, कल्याण डोंबिवली तर या जो भाग आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला जे आहे पंधरा तारखेदरम्यान पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. पंधरा तारखेदरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तर सोळा तारखेदरम्यान जर हवामान अंदाज जर पाहायचं म्हटलं तर सोळा तारखेला सुद्धा त्याच भागामध्ये पाऊस राहील. पुण्यामध्ये तसेच जे आहे मुंबई, गोरेगाव, खोपली, चिपळूण, सातारा, करार, रत्नागिरी, कल्याण डोंबिवली, सावंतवाडी, बेलगाव आणि पणजी हा जो भाग आहे या पट्ट्यामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि तेरा आणि चौदा तारखेदरम्यान मराठवाड्यामध्ये आणि तसे उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे तेरा आणि चौदा तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि पंधरा आणि सोळा तारखेदरम्यान को मुंबईचा जो भाग आहे आणि कोकणचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पंधरा आणि सोळा तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो सतरा तारखेदरम्यानसुद्धा आपल्याला त्याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे पावसाचा अंदाज कोकणपट्टीमध्ये. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे सतरा तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये अठरा तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. अठरा एकोणीस तारखेच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर जे आहे हळूहळू आपल्याला हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आहे तेरा तारखेपासून ते जवळजवळ जे आहे अठरा तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अवकाळी पाऊस जास्त करून कोकण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मुंबईचा जो साईडचा भाग आहे त्या भागामध्ये जास्त राहील. मुंबई पुणे या भागामध्ये पावसाची शक्यता त्या भागामध्ये जास्त पाहायला मिळेल. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्या शक्यतो त्या भागामध्ये हा पाऊस फक्त जे आपल्याला पावसाचा जोर थोडा कमी राहणार आहे, म्हणजे पडला तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा जे आहे फक्त जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि शक्यतो जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता तेरा चौदा तारखेदरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील काही भागामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो आज आहे आठ एप्रिल, तर शेतकरी मित्रांनो जे आहे आजसुद्धा काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणजे आज काही भागामध्ये म्हणजे कुठे पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहूया. तर आज आठ एप्रिलला जे आहे तर या ठिकाणी जर पाहायचं म्हटलं तर आपला आठ तारखेच्या दरम्यान जे आहे आपला चंद्रपूरचा जो भाग आहे म्हणजे आज जो पाऊस पडणार आहे तो चंद्रपूरचा जो साईडचा जो भाग आहे विदर्भातील त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळू शकते. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जो आता आठ नऊ दहा तारखेदरम्यान जो पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे हा पाऊस फक्त कर्नाटक भागामध्ये राहील. आपल्या भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर तेरा तारखेपासून वातावरण या ठिकाणी खराब व्हायला सुरुवात होईल. तेरा तारखेपासून राज्यातील वातावरणामध्ये बदल होईल. तेरा तारखेला दुपारपासूनच राज्यातील वातावरणामध्ये बदल होईल आणि ठिकठिकाणी जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मराठवाडा झाला, उत्तर महाराष्ट्र झालं, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भाग सगळीकडे जे आपल्याला शेतकरी मित्रांनो तेरा आणि चौदा तारखेदरम्यान भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जास्तीत जास्त पावसाचा अंदाज जर पाहायचा म्हणला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. मुंबईचा जो भाग आहे त्या भागामध्ये आणि रत्नागिरी आणि सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरचा जो काही भाग आहे पश्चिम महाराष्ट्रातील त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. या पुढील काही दिवसामध्ये तेरा तारखेची आणि अठरा तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता त्या भागामध्ये जास्त राहील कोकणपट्टीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे अचानक जर वातावरणामध्ये बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी अंदाज दिला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो जसं की आता वातावरणामध्ये जसं की आपल्याला पाहायला मिळत आहे सध्या वातावरण तसे त्यानुसार आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना अंदाज सांगितलेला आहे. शेतकरी मित्रांनो तेरा आणि चौदा तारखेदरम्यान जर पाहायचं म्हटलं तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, तर तेरा तारखेच्या दरम्यान आणि चौदा तारखेदरम्यान आपल्याला जो पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील जर पाहायचं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुष्यप आणि जे आहे सोलापूर भाग या भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील फक्त नाशिक भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जळगाव, मालेगाव या भागामध्ये आणि नंदुरबार या भागामध्ये शक्यतो तेरा तारखेदरम्यान पावसाची शक्यता राहणार नाही. तेरा चौदा तारखेदरम्यान हा फक्त जे आहे पाऊस पडला तर आपल्या उत्तर महाराष्ट्रातील फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, पालघर आजच्या साईडचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये शक्यतो पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळत नाही. विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान आपल्याला जे आहे शेतकरी शेतकरी शक्यतो जे आहे कोल्डेच राहणार आहे. त्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते विदर्भातील जिल्ह्यामध्ये. हा जो पाऊस पडणार आहे हा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे शक आपण या ठिकाणी सांगितलेला आहे की शेतकरी मित्रांनो सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे तेरा ते चौदा अठराच्या तारखेदरम्यान. फक्त तेरा चौदा तारखेदरम्यान थोडंफार विदर्भातील आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो तेरा तारखे चौदा चौदा तारखेदरम्यान. आणि आणि ते थोडंफार मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पावसाचा अंदाज कोकणपट्टी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सातारा जो पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा भागाचा जो भाग आहे सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आता जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.